सर, फडणवीस मुख्यमंत्री होतील या चर्चेनंतर एक चर्चा अशी सुरू सुरू झाली आहे की बिगर मराठा मुख्यमंत्री होतोय. हे भाजपासाठी येत्या काळात आव्हानात्मक असेल का? काय वाटतं?
तुषार, मला असं वाटतं ना, काही वेळा जाणीवपूर्वक काही समज गैरसमज करून दिले जातात. राज्यातल्या मराठा समाजाबद्दल तसाच एक खूप मोठा गैरसमज करून दिला गेलाय का राजकीय स्वार्थातून, आणि त्यात भाजपातल्याही काही फडणवीस विरोधी किंवा स्पष्ट शब्द वापरू तर फडणवीस बेट्या काही नेत्यांचा सहभाग आहे का, शंका घ्यायला वाव आहे असं मला वाटतं. फक्त माहितीसाठी सांगतो, मी कोणाची नावं घेणार नाही. कोपर्डी प्रकरण झालेलं, कोपर्डीच्या त्या निर्भयावर अमानुष अत्याचार झालेले, त्यानंतर मराठा समाज पेटून उठला, रस्त्यावर लाखोंचे मोर्चे निघत होते. त्या काळात दिल्लीतील एका महत्वाच्या पदावरील व्यक्तीनं मला तिथं एका मित्राच्या माध्यमातून बोलावून घेतलेलं आणि त्यांनी याबद्दल विचारलं की ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून मोर्चे निघतात आहे का, हे मोर्चे फडणवीसांच्या विरोधातले आहेत का? मी त्यांना वेळ मागितला. त्यानंतर नगरचा मोर्चा निघालेला, त्या मोर्चाला मी स्वतः जाऊन तो अनुभवला. त्या अनुभवानंतर माझ्या लक्षात आलं हे मोर्चे कोणते राजकीय नेते काढत नाही. काही राजकीय नेते अगदी ठाकरेंच्या शिवसेनेचे आता आक्रमक मुलूक मैदानी तोप असणारे संजय राऊत यांनी सुद्धा त्या काळात रोखटोकमध्ये लिहिलेलं की sharad pawar कोपर्डीला जाऊन आणि मोर्चे निघू लागले. तसं नव्हतं. मग एक स्वयंस्फूर्त असा वेगळा असंतोषाचा आविष्कार होता. खरं एक नॉन पॉलिटिकल वर्ग त्या मोर्चांमध्ये दिसू लागलेला. हे मी स्वतः नगरच्या मोर्चात अनुभवलं. तिकडच्या प्रस्थापित नेत्यांची सर्व पक्ष जेव्हा नावं सवयीप्रमाणे निवेदकाने घेतली तर त्या मोर्चेकरी त्यांच्यावर धावून गेलेले. हे थोडं अवांतर होत आहे, पण सांगणं आवश्यक आहे. त्यावेळी जो अभ्यास केला त्यातून माझ्या लक्षात आलं की असं नाही आहे की कोणत्या व्यक्तीच्या विरोधातले मोर्चे, ते मोर्चे न्याय हक्कासाठी होते, ते मोर्चे असंतोष अभिव्यक्त करण्यासाठी होते, ते मोर्चे सातत्यानं डावललं जात असल्याच्या भावनेतून होते. आणि त्यात मग जेव्हा आरक्षणाचा मुद्दा आला एक वेगळी धार चढली, कारण काळ बदलला होता, पिढ्या बदलल्या होत्या. कालचे जे प्रस्थापित होते त्यांच्यातला एक मोठा वर्ग जो कधीच प्रस्थापित नव्हता, केवळ काही घराणी म्हणजे मराठा समाज नाहीये तुषार, तो वर्ग आक्रमकपणे बाहेर आलेला. आणखी एक मी यातला मुद्दा सांगतो. एकोणीसशे नव्याण्णव ला महाराष्ट्राच्या सत्ता सत्तांतर झालं, म्हणजे पहिलं गैर काँग्रेस काँग्रेसी सरकार, काँग्रेसेतर असं सरकार एकोणीसशे पंच्याण्णव ला महाराष्ट्रात सत्तेवर आलं, तेव्हा कोण मुख्यमंत्री केलं? बाळासाहेब ठाकरेंनी. त्यांनी मनोज जोशींना मुख्यमंत्री केलं, ब्राह्मण. निवडणुकीच्या आधी नव्याण्णवच्या त्यांनी मुख्यमंत्री बदलले. कोणाला मुख्यमंत्री केलं? नारायण राणे. कोण राणे? राणे म्हणजे मराठा. आता तर त्यांनी जो अगदी शहाण्णव कुळी बाणा दाखवला की नाही नाही आम्ही कुणबी नाही, आम्ही मराठा, आम्हाला आरक्षणाची गरज नाही वगैरे वगैरे.
द्यायचं तर आरक्षण मराठा म्हणूनच द्या, इतकी त्यांनी कडवट भूमिका घेतली. ते राणे त्यावेळी मुख्यमंत्री झाले. काय झालं हो निवडणुकीत? सत्तेवर असलेल्या शिवसेना भाजपा युतीला सत्तेवरून याच महाराष्ट्रातील जनतेनं पायउतार केलं आणि काँग्रेस राष्ट्रवादीला बहुमत दिलं. याचा अर्थ काय आहे की ज्या मराठा समाजाबद्दल असा एक समज आहे तो गैरसमज आहे की केवळ मराठा चेहरा पाहून ते मतं देतील, त्यालाच हे करतील, मला तरी ते पटत नाही या अनुभवाच्या आधारे मी सांगतो. आताच सुद्धा पहा ना, आता सुद्धा जे मतदान झालेलं आहे त्या मतदानाचा ट्रेंड ते जात पाहून झालं असं सांगत नाहीये ना. जर तुम्ही सीएसडीएसचा रिपोर्ट पाहाल, ते मतदानानंतरचा जो रिपोर्ट तयार करतात त्यात सुद्धा काय दिसतंय की सर्व समाजांचं मतदान यावेळी भाजपाला झालेलं आहे. याचा अर्थ काय निघतो की भाजपाच्या महायुतीतील सर्व पक्षांना समाजातील ओबीसी समाज घटक असतील, मराठा समाज घटक असतील, यांचंही मतं मिळाली ना. फक्त ब्राह्मणांची मतं नाही मिळाली, केवळ मराठ्यांची मतं नाही मिळाली, किंवा ओबीसींची मतं नाही मिळाली, किंवा एस सी एस टींची नाही. हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. लोकसभेचा संपूर्ण ट्रेंड यावेळी आपल्याला जो बदलला बदलताना दिसतो त्याचं कारण तेच आहे की इकडे जात पाहूनच मतदान होतं असं नाही. अर्थात स्थानिक पातळीवर मतदारसंघांमध्ये जातीची समीकरणं नसतात का? शंभर टक्के असतात. मात्र संपूर्ण राज्यातला एक समाज जात पाहूनच मतदान करतो असं समजण्याचं कारण नाही. त्याच्या मागचं आणखी एक कारण असं आहे की ज्यांची संख्या कमी असते ते असुरक्षेच्या भावनेतून एकत्र येत असतात. ज्यांना आपण मायनॉरिटी म्हणतो, ज्यांना मायक्रो मायनॉरिटी म्हणतो, ते अल्पसंख्य समाज समूह, मग ते धार्मिक अल्पसंख्याक असणारे मुसलमान, ख्रिश्चन असतील किंवा जातीच्या दृष्टीने अल्पसंख्याक असणारा ब्राह्मण समाज असेल, इतर काही समाज घटक असतील, आदिवासी येतात, त्यात अनुसूचित जाती येतात, त्या सर्व समाजांकडून सुद्धा अशा प्रकारचं मतदान होतं. मात्र मी त्याला स्ट्रॅटेजिक वोटिंग मानतो, जे असुरक्षेच्या भावनेतून असतं किंवा यांचा आधार आपल्याला आहे, हे आपल्या हिताचं रक्षण करतील त्या भावनेतून असतं. त्यामुळे तसं नाही दिसत मला की फडणवीस मुख्यमंत्री झाल्यामुळे अचानक सर्व बाकीचे समाज विरोधात जातील असं नाही आहे ते. तसंच एक विचार प्रवाह दोन एक वर्षांपूर्वी मी भाजपाच्या दिल्लीच्या वर्तुळात ऐकलेलं. त्यांचं म्हणणं असं होतं की पुढचा मुख्यमंत्री ब्राह्मणही नसणार आणि मराठाही नसणार. अद्याप मुख्यमंत्री जाहीर झालेला नाहीये. त्यामुळे पहा की नव्याण्णव टक्के जरी आता देवेंद्रजींचंच नाव असलं तरी सुद्धा एक टक्का वाव ठेवावा लागतो, काही वेगळा निर्णय होईल त्याला. त्याचं कारण असतं की भाजपा, त्यातही मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शॉकिंग डिसिजनसाठी सुद्धा ओळखले जातात. राजस्थान, मध्य प्रदेश ही उदाहरणं आहेत आपल्यासमोर. हरियाणा पूर्वीचं आठवत असेल तर ते आपल्यासमोर उदाहरण आहेत त्याची. मात्र महाराष्ट्राच्या बाबतीत सध्या तसं वाटत नाहीये की ज्या पद्धतीनं सर्व सुरू आहे, तरी सुद्धा ओबीसी समाज समूहातला एखादा मुख्यमंत्री होऊ शकतो का?
त्याचा फायदा भाजपला वेगळ्या पद्धतीने नक्की झाला असता. मात्र त्या परिस्थितीमध्ये थोडंसं कदाचित एखादं निगेटिव्ह परसेप्शन काही समाज घटकांच्या मनात, अगदी स्पष्ट बोलतो मराठा समाजासारख्या, जर तयार झालं असतं तर आश्चर्य वाटायला नको आहे. त्यामुळे devendra fadnavis यांचं कॅम्पेन काय होतं तुम्ही आठवा. एक कॅम्पेन वेगळं झालेलं, पक्षाचाही उल्लेख नव्हता, फडणवीसांचा चेहरा दाखवलेला एका वृद्धेसमोर. त्या कॅम्पेनमध्ये काय म्हटलेलं, एक प्रकारे बहुजनांचा आधार म्हणून त्यांची प्रतिमा निर्मितीचा तो प्रयत्न होता. तिथंच खरं तर स्पष्ट होऊ लागलेलं. आणि जेव्हा Amit Shah दिल्लीला परतले, प्रचार संपायच्या आधीच कदाचित परतवलं गेलं. अहो मणिपूर, मणिपूरचा हिंसाचार आता जर एखाद्या होळी एवढा असेल तर लोकसभेच्या वेळी आगडोंब उसळलेला हो, तरी सुद्धा Amit Shah इथे प्रचार करत होते. मात्र चार दिवस आधी ते परतले किंवा परतायला लावलं गेलं त्यांना. आता ते दुसरं म्हणजे ज्या पद्धतीने फडणवीस संपूर्ण प्रचाराची कमान सांभाळून होते, सूत्र सांभाळून होते, त्यातून स्पष्ट होत होतं की निवडणुकीत नंतर निकालानंतर मुख्यमंत्रीपदी कोण येणार आहे तो चेहरा काल आपण पाहिले फोटो, त्यातही स्पष्ट होते, चेहरे सांगतात आहे की काय नेमकं त्या बैठकीत चर्चा झाली.